आरक्षणावरून Chhagan Bhujbal विरुद्ध मनोज जरांगे सामना रंगल्याचं पाहायला मिळालंय. सरकारच्या मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे, त्यामुळे सरकारनं काढलेला जीआर मागे घ्यावा अन्यथा अराजकता माजेल असा गंभीर इशारा Chhagan Bhujbal यांनी सरकारला दिलाय. कुळ शब्दावरून संभ्रम निर्माण होतो, त्यामुळे जीआर मधील संभ्रम दूर करावा अन्यथा जीआर रद्द करण्याची मागणी देखील भुजबळांनी केली आहे. सरकारच्या जीआरमुळे ओबीसींचं नुकसान होणार असल्याचं तज्ज्ञांचं मत असल्याचंही भुजबळांनी सांगितलंय. भुजबळांच्या आरोपांना आता जरांगेंनी उत्तर दिलेलं आहे. भुजबळ मागास आहे का असा सवाल जरांगेंनी उपस्थित करत त्यांच्या आरोपांना उत्तर दिलेलं आहे.
केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून दोन नऊ पंचवीसचा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराज अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे.
रस्त्यावर उतरायचं आणि कायदा सुव्यवस्था बिघडायची. नसलं तर ठीक आहे, नसल्यावर तुम्ही मागणी करावं, तुमच्या लोकांसाठी मागावं, एखाद्या जमातीसाठी मागावं, त्यात काही अडचण नाही ना. पण एखाद्या समाजाला आरक्षणच देऊ नका हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे. ते सुद्धा गुन्हे आता सरकारने यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे. ह्या Chhagan भुजबळवर गोरगरीब ओबीसींना उना विनाकारण भडकितो आणि जातीय तणाव मराठा ओबीसी लावतो तो. एखाद्या जातीला आरक्षण देऊ नये ही सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे.
मी मुख्यमंत्री फडणवीस यांचा आदर करतो, त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांचा अभ्यासही जास्त आहे, परंतु ज्या पद्धतीनं त्याचं ड्राफ्टिंग वगैरे झालेलं आहे ह्या याचं अनेक आम्ही माहितगार जे त्यातले विधिज्ञ आहेत, कला म्हणजे वकील आहेत, त्यांना विचारतो त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं आहे की हे फार अडचणीचं होणार आहे.
काय मंत्रिमंडळ आहे का? तुला नाही विचारलं मग लगेच लयच मानापानाला हापापलेलं ती. कसलं जन्मलं आणि कसलं असलं नाही ओबीसीत, इतकी घाण जन्मली की सगळं ओबीसीचा वाटोळं करायला लागला, जाती जातीचा वाद लावला. तुला विचारलं तरच का तू एकटा मंत्रिमंडळ म्हणजे तू आहे का? बाकीच्यांना काय, बाकीच्यांनी कॅबिनेट मिनिस्ट्री चालवलं नाही का कधी? त्यांना काय द्यायचं संविधानाचं काय माहिती नाही का? त्यांना राज्य मागासवर्ग आयोग काय, केंद्रीय मागासवर्ग आयोग काय, समित्या काय, हे बाकीच्या मंत्र्याला माहीत नाही का? तूच एकटाला शाना लागून गेला.